करमाळा तालुक्यातील रस्त्याचा प्रश्न प्रहार संघटनेनं मार्गी लावल्यानं दिवेगव्हाण येथील सरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांनी प्रहार संघटनेची शाखा काढून प्रहार संघटनेत आमदार बच्चू कडू यांच्या उपस्थितीत प्रवेश केला असून यावेळी शेतकरी मेळावा संपन्न झाला. आमदार बच्चू कडू दिवेगव्हाणमध्ये आल्यानंतर त्यांची बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर शेतकरी मेळावा सभा संपन्न झाली. यावेळी बोलताना आमदार बच्चू कडू म्हणाले, स्वामीनाथन आयोग लागू होणं शेतकऱ्यांसाठी महत्वाचं आहे. हे सरकार शेतकऱ्यांना फसवून सत्तेवर आलंय. आजही कर्जमाफीचे निकष दिवसेंदिवस बदलत आहेत, हे सांगत त्यांनी भाजप सरकारवर टीका केली आहे. ऊस दराचाही प्रश्न आहे. जर गुजरातमधील कारखानदार हे ऊसाला 4000च्या वर भाव देऊ शकतात तर इथले का देऊ शकत नाहीत? आज नफा कमवण्यासाठी कारखाने काढले जात आहेत. शेतकऱ्यांच्या ऊसाला काटा मारला तर आम्ही कट्ट्यावर मारू. लवकरच ऊस परिषद घेणार आहेत. येथून पुढे शेतकरी कट्टर आंदोलन करण्याची वेळ आली आहे. यावेळी संपर्क प्रमुख अतुल खुपसे, जिल्हाध्यक्ष दत्ता म्हस्के, अमोल जगदाळे, रमेश पाटील, विठ्ठल म्हस्के, बशीर तांबोळी, अमित जागते, सरपंच मंदा खाटमोडे, नागनाथ खाटमोडे, विकी मोरे, निलेश पवार, नटराज पडाळे, नटराज पठाडे, गोकुळ खाटमोडे, अनिल खाटमोडे, अनिल खाटमोडे, शरद पाटील, आबा आदलिंगे उपस्थित होते. प्रास्ताविक अनिल खाटमोडे यांनी केलं तर सूत्रसंचालन व आभार विलास दोलतडे यांनी मानलं.
त्यांना 15 लाख देतो म्हणे. भाजपवाल्याला विचारा, कोणी असेल ते सर्व झेंडा घेऊन सगळेच होते. हे नाही धमकावून मारले. तुम्ही भाईवर बहिणामध्ये जमून गेलं तुमचं. आता बहिणी नाही, भाऊ नाही, सहा आले. अमेरिका, पाकिस्तान, कुठे पाकिस्तानात नाही जातील माहित आहे, इथं वांदा आहे. वो दो मारेंगे तो हम चार मारेंगे. अजून एकही मारलं नाही. असं वाटतं येलच खांद्यावर बसून घेऊन जा पाकिस्तानात, ह्या घेऊन घ्या. शेतकऱ्याला मारायला लागलं इकडे.
कुठल्या नेत्याला पुढाऱ्याला बोलवलं नाही. 350 अपंगांना सायकली दिल्या, एकामेकाला तिरंगा दिला आणि एक प्रवचन, एक समाजासाठी एक चांगल्या विचाराचं व्याख्यान ठेवलं आणि आमदार बच्चू कडूंचं लग्न पार पडलं. असा माणूस इतक्या लांब असेल तर का आपण याच्यात? मला ह्या माणसात म्हणून देव दिसला आणि ह्या माणसाकडे आम्ही आकर्षित होत गेलो. तिथून पुढच्या काळात त्यांचं प्रचंड काम आहे. सांगायचं असेल त्याला तासोन तास पुरणार नाहीत.
प्रतिनिधी शीतलकुमार मोटेसह कॅमेरामन संतोष मोटे, NTV news Marathi, Karmala.